कलेच्या जगात अशा अनेक कहाण्या असतात ज्या केवळ मनोरंजनापुरत्या मर्यादित नसतात, तर त्या समाजाच्या विचारांना हादरा देतात, नियमांना आव्हान देतात आणि इतिहास घडवतात. अशीच एक कहाणी आहे जी रंगभूमीवरच्या एका नाटकाभोवती गुंफलेली आहे. हे नाटक फक्त शब्द आणि दृश्यांची माळ नाही, तर एक क्रांती आहे जी आजही प्रेरणा देत राहते. आजच्या जगात जिथे सोशल मीडियावर वादळ येतात आणि जातात, तिथे काही दशकांपूर्वीच्या एका नाटकाची गोष्ट ऐकली तरी आश्चर्य वाटतं. ती गोष्ट आहे कलाकारांच्या हिमतीची, न्यायालयीन लढाईची आणि समाजाच्या पूर्वग्रहांना तोडण्याची. मी बोलतीये विजय तेंडुलकरांच्या सखाराम बाइंडर या नाटकाबद्दल. हे नाटक केवळ रंगमंचावर आलं नाही, तर त्याने वाद, सेन्सॉरशिप आणि राजकीय दबावांना तोंड देत एका नव्या युगाची सुरुवात केली. नाटकाच्या बाजूने काही विरोधातले लेख, सेन्सॉरने सुचवलेले तेहतीस कट्स, त्या विरोधात कोर्टात दिलेला लढा, विधानसभेत गाजलेला मुद्दा, राजकीय पक्षांची झुंडशाही आणि या सगळ्याला पुरून उरलेलं नाटक सखाराम बाइंडर. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं सखाराम बाइंडर हे नाटक एकोणीसशे बहात्तर साली पहिल्यांदा रंगभूमीवर आलं. पहिल्या तेरा प्रयोगानंतरच हे नाटक अश्लील आहे, विवाह संस्था धोक्यात आणणारं आहे असं म्हणत त्यावर टीका झाली. त्यातल्या भाषेला, काही दृश्यांना विरोध करत सेन्सॉरने, म्हणजे त्या काळी नाट्य परीक्षण मंडळाला सेन्सॉरच म्हणत त्याने आक्षेप घेतले आणि त्या विरोधात दिग्दर्शक कमलाकर सारंग यांनी कायदेशीर लढा दिला. कोर्ट कचेऱ्यातून सुटून सखाराम रंगभूमीवर आला, पण त्याला तथाकथित संस्कृती रक्षकांच्या, राजकीय पक्षांच्या दबावाला, झुंडशाहीलाही सामोरं जावं लागलं. या सगळ्यातून तावून सुलाखून निघालेलं हे नाटक श्लील अश्लीलतेच्या वादापलीकडे जात अभिजात ठरलं. नवीन नाटककारांना सखाराम खुणावत राहिला. वेगवेगळ्या भाषेत त्याचे प्रयोग झाले. सखाराम, लक्ष्मी, चंपा या पात्रांच्या नातेसंबंधाचे अर्थ आपापल्या परीने लावत राहिले. हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे Marathi रंगभूमीवर सखाराम बाइंडर पुन्हा आलं आहे. अभिनेते सयाजी शिंदे हे सखाराम बाइंडर साकारत आहेत. नेहा जोशी या लक्ष्मीच्या तर अनुष्का विश्वास या चंपाच्या भूमिकेत आहेत. अभिजित झुंजारराव यांनी नाटकाचं दिग्दर्शन केलं आहे. सयाजी शिंदे यांनी यापूर्वीही सखाराम साकारला आहे. अभिनेता संदीप पाठक आणि अभिनेत्री मुक्ता बर्वे यांनीही सखाराम बाइंडरचे काही प्रयोग केले. प्रायोगिक रंगभूमीवरही या नाटकाचे अनेक प्रयोग झाले आहेत. बाइंडरचा हा वारसा चालत राहिला याचं एक महत्वाचं कारण दिग्दर्शक कमलाकर सारंग. विजय तेंडुलकर यांनी दिलेला लढा, अनेक समविचारी कलाकार, साहित्यिक, विचारवंतांनी त्यांना दिलेलं पाठबळ हे आहे. आणि म्हणूनच हा सगळा खटला काय होता, ते एकूणच Marathi रंगभूमीसाठी का महत्वाचा होता हे समजून घेऊया. विजय तेंडुलकरांच्या या नाटकात तीन मुख्य पात्र आहेत, सखाराम, लक्ष्मी आणि चंपा.
सखाराम हा समाजाच्या रूढ चौकटीत न बसणारा, शारीरिक संबंधाबद्दलचा त्याचा व्यवहार एकदम आदिम. तो आणि त्याच्या आयुष्यात आलेल्या बायकांचा व्यवहार एकदम रोकडा, एकमेकांच्या शारीरिक गरज भागेपर्यंतचाच. पण त्याच्या आयुष्यात लक्ष्मी आणि नंतर चंपा येतात आणि सगळीच गणितं बदलतात. देवभोळी पारंपरिक श्रद्धांना मानणारी लक्ष्मी तर स्वतःच्या नवऱ्याला सोडलेली फटकळ बिनधास्त चंपा, या दोघींच्या आयुष्याच्याही वेगळ्याच कहाण्या. या पात्रांच्या माध्यमातून तेंडुलकर विवाह संस्था, स्त्री पुरुष संबंध, त्यातली हिंसा, पौरुषाच्या कल्पना, स्त्री दुय्यम असल्याची पुरुषी मानसिकता याबद्दल बोलतात. नीती अनितीच्या समाजमान्य कल्पनांनाच ते आव्हान देतात. या नाटकाच्या विषयाला, सखारामच्या तोंडी असलेल्या भाषेला, त्या स्त्री पुरुष संबंधाबद्दल असलेल्या सूचकतेला, हिंसेला प्रचंड विरोध झाला. त्याची सुरुवात नेमकी कशी आणि कुठून झाली हे पाहूच, पण त्याआधी हे नाटक रंगभूमीवर आलं कसं हेही जाणून घेऊ. विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं हे नाटक दिग्दर्शक कमलाकर सारंग यांना दिलं. सारंग यांचं दिग्दर्शक म्हणून हे पहिलंच नाटक. सखारामची भूमिका तेंडुलकरांनी डॉक्टर काशीनाथ घाणेकरांना डोळ्यांसमोर ठेवूनच लिहिलेली. पण जसजसं नाटक पूर्ण झालं तसं ही भूमिका त्यांना शोभणार नाही हे तेंडुलकरांच्या लक्षात आलं. त्यानंतर सारंगांनी भूमिकेसाठी डॉक्टर श्रीराम लागूंचा विचार केला, मात्र डॉक्टरांनी नकार दिला. त्यानंतर ही भूमिका त्यावेळी लोकनाट्यातून गाजत असलेल्या निळू फुलेंकडे आली. त्या नाटकातच एक ताकद होती असं निळू फुले यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. सखाराम हा ब्राह्मण होता. तोंडात शिव्या असल्या तरी त्याची भाषा ब्राह्मणी होती. त्याला व्यसन होती. बाई आणि पुरुष यांच्यातलं नातं, लैंगिक व्यवहार याबद्दल विचार करण्याची त्याची विशिष्ट पद्धत होती. असा हा सखाराम दिग्दर्शक कमलाकर सारंग यांनी आपल्याकडून घोटून घेतला असं निळू फुलेंनी म्हटलं होतं. या नाटकात लक्ष्मीची भूमिका कुसुम कुलकर्णी करणार होत्या, तर चंपाची भूमिका लालन सारंग. कलाकार आणि बाकी सगळ्या गोष्टी निश्चित झाल्या आणि प्रयोगाच्या तारखाही ठरल्या. पण चार महिने नाटक परीक्षणासाठी दिलेलं, नाटकाच्या तारखा ठरलेल्या, पण नाट्य परीक्षण मंडळाकडून नाटकासाठी प्रमाणपत्र आलंच नव्हतं. या सगळ्याबद्दल कमलाकर सारंग यांनी बाइंडरचे दिवस या पुस्तकात सविस्तर लिहिलं आहे. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत गोखले रजेवर होते. त्यांच्याऐवजी वामनराव चोरघडे काम पाहत होते. त्यांनी काही शिव्या, दारूचे संदर्भ आणि दारू पिण्याचे दृश्य, स्टेजवर साडी बदलण्याचे दृश्य याबद्दल काही अटी घालून ठराविक प्रयोगांसाठी परवानगी दिली. ही परवानगी आठ एप्रिल पर्यंतच होती. दहा मार्च एकोणीसशे बहात्तर ला सखाराम बाइंडरचा पहिला प्रयोग झाला. त्यानंतर चार पाच प्रयोग झाले आणि एक एप्रिलच्या महाराष्ट्र टाइम्स मध्ये बातमी आली, सखाराम बाइंडर विरुद्ध युवक काँग्रेसची मोहीम.
हे नाटक अश्लील असल्याने त्याचे प्रयोग रद्द करावेत अशी युवक काँग्रेसने मागणी केली होती. त्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना नाटकाच्या प्रयोगाला बोलावलं. नाटक पाहिल्यानंतर त्यांचा विरोध मावळला. एक अडचण टळली असं समजून सखारामचे पुढचे प्रयोग सुरू झाले. सखारामच्या आठ एप्रिल पर्यंतच्या प्रयोगांनाच मान्यता मिळाली होती. चार एप्रिलला नाट्य परीक्षण मंडळाची, ज्याला सेन्सॉरच म्हणायचे, त्यांची बैठक होती. या बैठकीत सखाराम बाइंडरवर बंदी आणावी असं ठरलं. या ठरावाला कुमुद मेहता आणि सरोजिनी वैद्य या दोन सदस्यांनीच विरोध केला. याबद्दल बाइंडरचे दिवस मध्ये कमलाकर सारंगांनी लिहिलं आहे. चार तारखेच्या संध्याकाळी कुमुद मेहतांच्या घरी जमायचं. सात वाजण्याच्या सुमारास तिथे पोहोचलो. थोड्या वेळाने तेंडुलकर आले. आठच्या दरम्यान कुमुद बेन आल्या, सोबत सरोजिनी वैद्य. हे दोन सदस्य आमच्या बाजूचे. त्यांना पाहताच आम्ही पुढे सरसावलो. दोघीही समोर बसल्या. काही क्षण शांतता. तुम्हाला कोर्टात जावं लागेल, कुमुदबेननी शांतता भंग केली. कमलाकर सारंग आणि विजय तेंडुलकर यांनी अशोक देसाई यांच्याकडे ही केस सोपवली. त्यांनी आधी आठ एप्रिलचे प्रयोग निर्वेधपणे पार पडतील यासाठी कोर्टाकडून परवानगी मिळवली. तेरा एप्रिलला सरकारने त्यांची बाजू मांडायची होती. तेरा एप्रिलच्या सुनावणीत सरकारने म्हटलं की एकोणतीस एप्रिलला नाट्य परीक्षण मंडळाची बैठक होईल, त्यात बंदीचा अंतिम निर्णय घेतला जाईल असं म्हटलं. या काळात प्रयोग सुरू ठेवण्यासाठी खाजगी प्रयोगांचा मार्ग अवलंबला. अभिरुची नावाच्या मासिकाच्या वर्गणीदारांसाठी प्रयोग ही एक कायदेशीर पळवाट होती एवढंच. दरम्यान एकोणतीस एप्रिलला नाट्य परीक्षण मंडळाची बैठक झाली. या बैठकीत मंडळाने दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करण्याच्या अटीवर नाटकाला परवानगी देऊ असं सांगण्यात आलं. मात्र या सगळ्या सूचना पाळून प्रयोग करणं अशक्य असल्याचं कमलाकर सारंग यांच्या लक्षात आलं. त्यांनी एक निवेदन करून मंडळाला आपली बाजू कळवली. मात्र तेवीस मेला मंडळाकडून पत्र आलं. केवळ एक दृश्य सोडलं तर बत्तीस ठिकाणी शब्द आणि दृश्य यांची काटछाट कायम ठेवली होती. त्यामुळे ही लढाई कोर्टात जाणार हे निश्चित झालं. कमलाकर सारंग यांनी लिहिलं की तीस जूनला नानू होरमसजी अँड कंपनीतर्फे आमच्या वतीनं सरकारला नोटीस गेली. संपूर्ण सखाराम मान्य करा, अन्यथा उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल. सोळा जूनला सखाराम बाइंडरवर विधानसभेतही चर्चा झाली. प्रश्नोत्तराच्या तासाला मृणाल गोरे, दिबा पाटील, कृष्णचंद्र भोईटे यांनी बाइंडर बद्दल प्रश्न विचारले. प्रतिभाताई पाटील या तेव्हा राज्याच्या सांस्कृतिक खात्याच्या मंत्री होत्या. त्यांनी या प्रश्नांना उत्तर देताना म्हटलं की या नाटकात काही ठिकाणी सभ्यतेची मूल्य पाळली गेलेली नाहीत. विवाह संस्थेचे पावित्र्य झुगारून अनैतिक संबंध हेच नित्याचे असं दाखवलं गेलं आहे. हे सगळं वगळून नाटक दाखवावं असं सुचविण्यात आलं आहे. यावर एका सदस्याने मग या नाटकात राहिलं काय असा प्रश्न विचारला होता. या चर्चेत सुरुवातीला प्रतिभाताई पाटील यांनी म्हटलं की या नाटकाचे आतापर्यंत तेरा प्रयोग झाले आहेत. त्यापैकी पहिल्या दहा प्रयोगानंतर प्रयोग ओंगळ, सभ्यतेची प्रतिष्ठा न पाळणारा, विवाह संस्थेचे पावित्र्य न मानणारा असल्यामुळे नंतर प्रयोग रद्द करण्यात आले. पण हायकोर्टाच्या आदेशामुळे पुढचे तीन प्रयोग झाले. यावर प्रा एन डी पाटील यांनी दहा प्रयोग होईपर्यंत तो ओंगळ अश्लील वगैरे वाटला नाही का, असा प्रश्न उपस्थित केला. शिवसेना नेते मनोहर जोशी, ग दी माडगुळकर, नरुभाऊ लिमये, आप्पासाहेब जाधव या नेत्यांनीही याविषयी प्रश्न विचारले. याच दरम्यान चार सप्टेंबरला या नाटकाविषयीचा अंतिम अर्ज हायकोर्टात दाखल झाला. जस्टिस कनिया यांच्या कोर्टात ही सुनावणी चालणार होती. कोर्टात युक्तिवाद सुरूच होते. या दरम्यानच एकदा जस्टिस कनियांनी सखाराम पाहण्याची इच्छा व्यक्त केली. हा प्रयोग केवळ जस्टिस कनियांसाठी न ठेवता आमंत्रितांसाठीचा केला गेला. सेन्सॉरचे सदस्य, कोर्टातले Marathi अमराठी वकील अशी यादी वाढत गेली. प्रयोगाची तारीख ठरली एकवीस नोव्हेंबर. मात्र प्रयोगाच्या आधी शंका व्यक्त करण्यात आली की नाटक पाहत असताना मंडळाने कापायला सांगितलेला भाग कोणता हे आपल्याला कसं कळणार? स्क्रिप्ट हातात घेऊन प्रयोग पाहू शकत नाही. त्यावर एक छोटा शून्य पॉवरचा लाल दिवा लावायचा आणि मंडळाने कापायला सांगितलेला भाग आला की तो लावायचा, असं ठरल्याचं कमलाकर सारंग यांनी बाइंडरचे दिवस मध्ये म्हटलं आहे. प्रयोग सुरू झाला. पाचव्या पानावरचं वाक्य लाल दिवा लागला. सहाव्या पानावरचं एक शिवी लाल दिवा लागला. सातवं पान एक ओळीचा संवाद लाल दिवा लागला. आठवं पान एक ओळ लाल दिवा लागला. नववं पान लाल दिवा लागला. हे असं सुरू होतं. तेवढ्यात सारंग यांना मागून कोणीतरी हाक मारली. ते जस्टिस कानिया होते. त्यांनी म्हटलं की please stop that, let me enjoy the play. प्रयोग संपला आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. या प्रयोगानंतर दोन तीन दिवस सुनावणी चालली. कोर्टानं अठ्ठावीस डिसेंबरला जाहीर केलं की एकोणतीस सप्टेंबरला निकाल वाचला जाईल. निकाल जाहीर झाला. सखाराम बाइंडरवरची बंदी उठवली गेली. पण त्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा या निकालात मांडला गेला. केवळ नाट्य परीक्षण मंडळाचे प्रमाणपत्र नाही म्हणून सरकारला नाटकाच्या प्रयोगात हस्तक्षेप करता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे या निकालाने नाट्य परीक्षण मंडळाचं अस्तित्व संपुष्टात आणलं. कमलाकर सारंग यांनी म्हटलं की दरवर्षी भरणाऱ्या नाट्य संमेलनात वर्षानुवर्षे सेन्सॉर रद्दचा ठराव पास होत होता, पण सेन्सॉर आपल्या जागेवर घट्ट होतं. त्याच सेन्सॉरला सखारामने आज सुरुंग लावला होता. ते मुळासकट उद्ध्वस्त केलं होतं. कोर्टाने बंदी उठवल्यानंतरही या नाटकाचे प्रयोग निवेदपणे सुरू झाले नाहीत. अनेक ठिकाणी नाटकाला त्यातल्या आशय विषयामुळे विरोध होतच होता. चार मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर ला सखारामचा पुण्यातला प्रयोग बंद पाडला गेला. अकरा मार्चला मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात प्रयोग होता. या प्रयोगाला शिवसेनेचा मोर्चा आला. शिवसेना नेते मनोहर जोशी, दत्ता प्रधान आले होते. नाटक अश्लील आहे, त्यात स्त्रियांची विटंबना आहे असं म्हणत नाटकाचा प्रयोग होऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं. बाहेर आरडाओरडा सुरू होता. रंगमंचावर स्त्री सैनिकांचं भजन सुरू होतं आणि त्यात बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीनाताई ठाकरेही होत्या. शिवसैनिकांनी माईक, टेप रेकॉर्डरची तोडफोडही केली.
जोशी प्रधान नेत्यांशी चर्चा निष्फळ झाली आणि बाइंडरचा प्रयोग रद्द झाला. या सर्व प्रकाराबद्दल बाळासाहेब ठाकरेंशी चर्चा करण्याचं ठरलं. बाळासाहेबांनी नाटक पाहिलं नव्हतं. त्यांनी या नाटकाचा प्रयोग पाहायचं कबूल केलं. प्रयोग पाहिल्यानंतर त्यांनी म्हटलं, सुंदर आहे हे नाटक, का लोकांनी याच्या विरुद्ध एवढा ओरडा केला? एकाने सखारामच्या तोंडी असलेल्या शिव्यांचाही उल्लेख केला. त्याबद्दल बाळासाहेबांनी म्हटलं की त्या असणारच, कारण तो सखाराम आहे, त्याची भाषा तीच असणार. सखाराम बाइंडरचा प्रयोग बाळासाहेब ठाकरेंना दाखवण्यावरून टीकाही झाली. ज्येष्ठ पत्रकार राजू परुळेकर यांनी एका मुलाखतीत म्हटलं की बाळासाहेब ठाकरेंना प्रयोग दाखवणं हे तेंडुलकरांना पटलं नव्हतं, पण कमलाकर सारंगावर त्यांचा स्नेह होता आणि सारंगांनी बाइंडरसाठी जो लढा दिला होता त्यामुळे त्यांच्यावर विश्वासही होता. डॉक्टर श्रीराम लागू यांनी तेंडुलकरांना पत्र लिहून म्हटलं की बाळ ठाकरेंसाठी स्पेशल प्रयोग ही सेन्सॉरशिप स्वतःवर लादून घेण्याची प्रवृत्ती कशा करता? आम्ही नाटक करण्यात खूप पैसा ओतलेला आहे, कष्ट केले आहेत वगैरे वगैरे. मी एखाद्या सामान्य नाटकाच्या बाबतीत हा युक्तिवाद हिरिरीने केला असता, पण सखारामच्या बाबतीत नाही. तिथे एक तात्विक स्टँड घेऊन ठामपणे उभं राहण्याची गरज होती, कारण हे नाटक एका व्यापक चळवळीचा भाग आहे असं मी मानत होतो. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक अमोल पालेकर यांनीही दिलेल्या एका मुलाखतीत याचा उल्लेख केला होता. त्यांनी म्हटलं होतं की मला हे कळल्यानंतर मी कमलाकरला फोन केला. त्याला म्हटलं की असा प्रघात पाडू नकोस, एका सेन्सॉर बोर्ड विरुद्ध आपण लढतोय, त्या पलीकडे आणखी काहीतरी एक शक्ती उभी करायची, त्या शक्तीकडून तू वरदहस्त मिळवतोय, तसं करू नकोस. या सगळ्याबद्दल कमलाकर सारंग यांनी पत्र लिहून डॉक्टर लागूंना उत्तर दिलं होतं. कमलाकर सारंग यांनी बाइंडरचे दिवस मध्ये लिहिलं आहे, मी एक कलावंत आहे, माझं नाटक कोणत्याही परिस्थितीत बंद होऊ नये हीच माझी इच्छा. हुतात्मा होऊन एखाद्या चौकात खांब होऊन बसण्यापेक्षा जोपर्यंत अंगात त्राण आहे तोपर्यंत प्रेक्षकांना रिझवणं, विचार करायला लावणं हा माझा धर्म आणि मी तो पाळला होता. एका नाटकावरची बंदी आणि त्यासाठीचा न्यायालयीन लढा एवढ्या पुरताच बाइंडरचा लढा मर्यादित नव्हता. तो कलाकारांचं अभिव्यक्ती स्वतंत्र, समाज म्हणून आपली एखाद्या कलाकृतीकडे पाहण्याची समज, श्लील अश्लीलतेच्या आपल्या कल्पना यांच्यावरही भाष्य करणारा होता. या लढाईने त्यावेळी बाइंडरच्या प्रयोगांचा मार्ग मोकळा केलाच, पण त्याचबरोबर भविष्यात नवीन कलाकारांना स्वतःचा सखाराम बाइंडर शोधण्याची संधीही दिली. तुम्ही सखाराम बाइंडर हे नाटक पाहिलंय का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.